नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेत डोंगराएवढी कामे केली असून शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेच गुण तुमच्यात आले असून खाण तशी माती याचे हे उदाहरण असल्याचे गौरवोद्गार मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी काढले. डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात आयोजित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात बाळा नांदगावकर बोलत होते. तर शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात डी एन ए एकच असून मनसेने दिलेल्या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी याप्रसंगी सांगितले. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे मनसेचे उमेदवार असल्याचे समजून काम करा, असे आवाहन यावेळी मनसेचे आमदार राजूदादा पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. आपली महायुती लोकसभेप्रमाणेच विधानसभा आणि महापालिका यातही कायम असल्याचे महाराष्ट्राला अपेक्षित असलेले चित्र नक्की दिसू शकेल, असा विश्वासही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. धर्मवीर आनंद दिघे आणि राजसाहेब ठाकरे यांचे वेगळे नाते होते. तसेच नाते आज राजसाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे असून ही निवडणूक देशाची आहे, त्यामुळे देशाच्या विकासासाठी मोदीजींचे हात बळकट करणे हे आपले कर्तव्य असल्याचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यावेळी म्हणाले. तसेच चार जून रोजी ज्यावेळेस कल्याण लोकसभेला निकाल लागेल त्यावेळेस मनसेच्या कार्यकर्त्यांचाही त्यात तितकाच वाटा असेल, असे शिंदे यांनी ठामपणे सांगितले.
ठीक आहे, तुमच्या दृष्टीने ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण आहे तो, तो काही विषयच नाही, पण आम्ही काही वेगळे नाही आहोत ना.
समोर.
मी मगाशी बोललो तुम्हाला, कुळ आणि मूळ एकच आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आनंदच आहे की आम्ही सगळेजण एकत्रितपणे येऊन महाराष्ट्राच्या हिताची आणि देशाच्या हिताची काहीतरी भूमिका घेऊन समोर निघालेलो आहोत. त्यामुळे एक वेगळा आनंद आहे मनामध्ये आणि तो आनंद घेऊन जात असताना मला आनंद माझा द्विगुणित होतोय की निश्चितपणे डॉक्टर श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होतील आणि त्या भावना घेऊनच मी या ठिकाणी येऊन निघालेलो आहे.
बूम जर वरती ठेवते काय आवाज येत नाही.
आणि आमचे कार्यकर्ते त्यांनीच कबूल केले की ह्या मेळावा होण्यापूर्वीपासूनच कामाला ऑलरेडी लागलेली आहे आणि उद्या त्याची प्रचिती तुम्हाला फॉर्म भरताना दिसेलच.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील सभा होणार आहे, कधी होणार आहे
राज ठाकरे यांची सभा होणार आहे.
बिलकुल
आणि ही सभा संयुक्तरित्या असेल का?
बिलकुल बारा तारखेला, बारा मेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील, कदाचित सी एम साहेब असतील तर ते उपस्थित राहतील. पण ती महायुतीची सभा आहे, कारण आता महायुतीत आम्ही असल्यामुळे महायुतीची सभा आहे ती. त्याच्यामुळे आता काही सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत, एकत्र होणार, त्याच्यामुळे ती सभा बारा मेला होणार आहे.
अं, नांदगावकर साहेब, राजकीय पटलावर दोन कट्टर पहिले विरोधी होते, ते आता दोघंही एकत्र दिसत आहेत, तुमच्या मांडीला मांडी लावून बसले, कसं वाटतंय तुम्हाला?
मला एक कळत नाही हो, कसं आहे, वैचारिक मतभेदही असू शकतात ना, वैचारिक मतभेद असतात आणि ते वैचारिक मतभेद कधी मिटवता येतात?
कौटुंबिक मतभेद मिटवता येत नाही, ती अडचण असते मोठी. हे वैचारिक मतभेद आहे. त्याच्यामुळे ज्याला दोन मनं ही एकाच गोष्टीसाठी, एकाच ध्येयासाठी, एकाच उद्दिष्टासाठी उद्देशासाठी एकत्र येतात, त्याला विशेष दोन. आता उद्दिष्ट काय आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, कल्याण डोंबिवलीचा विकास तर करायचाच आहे, पण त्यासोबत महाराष्ट्राचं आणि देशाचं हित सुद्धा डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचं आहे. आणि म्हणून ही लोक एकत्र आलेली आहेत. आणि तशा प्रकारच्या सूचना आता कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत, त्यामुळे अडचण काहीच मला वाटत
सर, एक मुख्यमंत्र्यांचं तुम्ही कौतुक केलं मगाशी की त्यां त्यांचे जे संस्कार आहेत किंवा त्यांचे जे सगळं वागणं बोलणं आहे ते श्रीकांत शिंदे यांनी घेतले, मात्र काही लोकांनी ते संस्कार घेतले नाही.
नांदगावकर साहेब
हा टोमणा नक्की कोणाला होता?
नाही. असं नाही, ते बोलण्याची अवकाश येऊन जातं ना.
खासदार शिंदे म्हटले की राजू पाटील माझे चांगले मित्र आहेत. राजू पाटील बोलले की श्रीकांत शिंदे माझे चांगले मित्र आहेत. हा मित्रत्वाचा वारसा कायम असेल पुढे?
मग तसंच असतं ना, ते दोस्ती कभी नाही तुटेगी आता मैत्री आहे, झाली मैत्री आहे, ती मुळात होतीच.
नांदगाव
त्यांनी एकमेकांना मदत पूर्वी केलेली आहे आणि पुढे करत राहतील, काय अडचणच नाही.
नांदगावकर साहेब, आपण जुने जुनी शिवसेना ही पाहिलेली आणि आता मतभेद झालेली शिवसेना ही पाहिलेली, मात्र आत्ता एक ठाकरे जे आहेत ते महायुतीला तर मतदान करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहेत ते काँग्रेसला कर करणार आहेत, कसं पाहता याकडे?
नाही, एकंदर त्याचं दुःखच आहे मला निश्चितपणे, कारण वर्षानुवर्ष आम्ही एक विचार घेऊन चाललेले लोक आहोत. मराठी माणसाच्या सोबत निश्चितपणे हिंदुत्वाचा विचार हा आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये भरलेला आहे, रोमारोमात भरलेला विचार आहे. आणि ते संस्कार बाळासाहेबांनी आम्हाला त्या काळामध्ये दिलेले होते. त्याच्यामुळे त्या विचारांपासून आम्ही कधी फारकत घेतली नाही, घेणार नाही. परंतु ज्या वेळेला आपण आपल्या विचारांशी फारकत घेतो केवळ आपल्या स्वतःसाठी, त्यावेळेला ज्याने त्यांनी आपल्या मनाला विचारा प्रश्न विचारावा की आपण बाळासाहेबांशी प्रतारणा करतो आहोत की नाही, त्यांच्या विचारांची प्रतारणा करतो आहोत की नाही. आणि एका बाजूला कुठलाही विचार न करता केवळ महाराष्ट्र हित आणि देशाचं हित पाहणारा राज ठाकरे कुठे आणि दुसरीकडे इतर सगळे कुठे, त्याच्यामुळे हा फरक आहे. तो फरक मी सांगण्याची आवश्यकता नाही, तो महाराष्ट्र आणि देश सगळा बघतोय, त्याच्यामुळे तो थोडेसे आहे गोंधळ, त्याला काहीच करू शकत नाही.
मगाशी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही दोन्ही पक्ष जे आहे हे एकाच विचारधारेने बांधले गेलेलो आहोत, एकाच विचारधारेने जे आहे दोन्ही पक्ष चालतात. काही लोकांनी जे आहे त्या विचारांबरोबर जे आहे ते फारकत घेतली स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून उठाव झाला आणि पुन्हा जे आहे हे महायुतीचं सरकार बनलं. आणि आता त्याच्यामध्ये जे आहे हे मनसे पण आणि माननीय राजसाहेबांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा दिला.
मला वाटतं राजसाहेबांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत मूळ. म्हणून जो आहे हा डी एन ए जो आहे हा हिंदुत्वाचा असेल, बाळासाहेबांचा असेल, सावरकरांचा विचार विषय असेल, हा डी एन ए एक असल्यामुळे जे आहे ते आम्हाला लगेच जे आहे ते एकत्र येता आलं. एवढे तुम्हीच म्हणालेत की बाबा आम्ही एकमेकांचा जो आहे हा विरोध करत होतो, वैचारिक विरोध होता, मतभेद होते, मनभेद जे आहेत हे मनभेद आमच्यामध्ये नव्हते, म्हणून जे आहे ते एकत्र एवढा सरळतेने इतक्या सहज जे आहे हे आम्हाला एकत्र येता आलं. आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती आम्ही दोघेही काम करतोय, ते त्या भविष्यामध्ये पण करत राहू. आणि त्याच्यासाठीच आज राजसाहेबांनी देखील जे आहे हे मोदी साहेबांना समर्थन पूर्णपणे दिलेलं आहे. देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे, त्याला अजून अजून मजबूत करण्यासाठी पुन्हा जे आहे तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे.
हा पाठिंबा तुम्ही सांगितलं की या निवडणुकीपुरता नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील त्याला देखील असणार आहे असं म्हणाला.
बघा, मला वाटतं की एकदा आपण जेव्हा एका विचाराने एकत्र येतो महाराष्ट्राच्या भल्यासाठी, इथे कुठला आकडा नाही आहे की कोणाला किती सीट्स, मी मगाशी पण म्हणाला की मला लोक विचारतात की आता शिवसेनेला पंधरा सीट्स मिळाले, बाकी राष्ट्रवादीला इतक्या सीट्स मिळाल्या, भारतीय जनता पार्टी इतक्या सीट्सवरती लढते. हे जेव्हा गठबंधन झालं हे एका विचाराने झालेलं आहे आणि त्या विचाराबरोबर जोडून जुळण्याचं काम जे आहे हे राजसाहेबांनी देखील केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा एका विचाराचे पक्ष एकत्र आलेले आहेत हे मला वाटतं पुढे जर असं जात राहिलं, मला वाटतं सर्व पक्षाचे कार्यकर्ते खूप उत्साहित आहेत. मोठ्या संख्येमध्ये जे आहे हे पदाधिकारी कार्यकर्ते उद्या फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही जे आहेत ते फॉर्म भरण्यासाठी डोंबिवलीमध्ये येणार आहेत. <clears throat> आणि खरंच ना भूतो न भविष्य इतकी कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे, लोकांची जनतेची गर्दी जी आहे ही आपल्याला उद्या पाहायला मिळेल. आणि उद्या जी आहे मला वाटतं विजयाची रॅली जी आहे ही निघणार आहे. तर आपण सगळ्यांनी देखील आणि आपल्या माध्यमाने बाकी जनतेलाही आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी या रॅलीमध्ये जे आहे हे आपण सामील व्हावं. एवढ्या मोठ्या मनाने मला वाटतं मनसेचा मेळावा मी जेव्हा आलो तेव्हा मी सांगितलं की या मेळाव्याला मी पहिल्यांदा अशी परिस्थिती पहिल्यांदा निर्माण झाली आणि जेव्हा माझं स्वागत झालं आणि तेव्हा आतमध्ये आलो, मी त्यांना सांगितलं जो एक वाईब येतो, जो एक फील येतो, तो फील जो आहे तो आपलेपणाचा आला इमिजिएटली, लगेचच. तर मला वाटतं हा हे जे आहे हे आता नातं मला वाटतं कंटिन्यू राहील.
उद्या ते देखील पूर्ण ताकदीने जे आहे त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. बाकी पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील येणार आहेत. तर तुम्ही आता कुठलाच डाऊट ठेवू नका. तुमच्यासाठी आता स्पेक्युलेशन्स वगैरे सगळे बंद करा. जर तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आता मला वाटतं फुल स्टॉप लावला पाहिजे. आणि सगळे कार्यकर्ते ग्राउंड लेवलवरती काम करत आहेत. सगळ्यांनी निर्धार केलेला आहे या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे एक इतिहास जो आहे हा घडवण्याचा. त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक जे आहेत हे कामाला लागलेलो आहोत. एक मोठ्या मताधिक्याने कल्याण लोकसभेची जागा, महायुतीची जागा जी आहे निवडून येईल.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.